जन्मदिनमिदम् अयि प्रिय सखे, जन्मदिनमिदम् अयि प्रिय सखे, शन्तनोतु ते सर्वदा मुदम्, शन्तनोतु ते सर्वदा मुदम्. प्रार्थयामहे भवशतायुषी, प्रार्थयामहे भवशतायुषी. ईश्वरः सदा त्वां च रक्षतु, ईश्वरः सदा त्वां च रक्षतु.
आराधना ध्यान साधना समूहातील एक हसतं खेळतं व्यक्तिमत्व आणि गातं व्यक्तिमत्व अशी ज्यांची ओळख आहे त्या साधनाताई भांडारकर आज वयाच्या नव्वदीत प्रवेश करीत आहेत. तुम्हाला वाढदिवसाच्या अनेकानेक शुभेच्छा साधनाताई. असंच कायम हसतमुख राहा आणि छान छान भक्तिगीतं गाऊन आमच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंदाचे भाव आणत राहा. तुम्हाला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आ, तुमच्यासाठी आपल्या समूहातर्फे एक छोटीशी भेट आहे साधनाताई.
तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. तुम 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 जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार.
सादर आहे साधनाताईंच्या आवाजातलं एक सुंदर भक्तिगीत.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठल माय बापा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी दिली पांडुरंगा. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. अमृताची गोडी आज आली अभंगा, अमृताची गोडी आज आली अभंगा. विठ्ठला माय बापा अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा. लेकरांची सेवा केलीस तू आई, कसे पांग फेडू कसे होऊ उतराई. लेकरांची सेवा केलीस तू आई, कसे पांग फेडू कस होऊ उतराई. तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझ्या सावळे विठाई, ओवाळीन जीव माझ्या सावळे विठाई. विठ्ठला माय बापा. जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पंढरीनाथ महाराज की जय. जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय.
महाराज.
खूप खूप धन्यवाद.
दोन ओळी म्हणते तुमच्याकरता. आपल्याला वाढदिवसाच्या अनंत खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सुदिनम सुदिनम जन्मदिनम, सुदिनम सुदिनम जन्मदिनम, तव भवति मंगलम जन्मदिनम, भवति मंगलम जन्मदिनम.
नमस्कार सगळ्यांना. आ, आपल्या ग्रुपमधल्या सगळ्या यंगेस्ट, सगळ्यात यंगेस्ट व्यक्तीचा बर्थडे कळल्यावर खूप आनंद झालाय. साधनाताईंचा. इतक्या गोड आहेत ना त्या आजी की अ, असं आपल्या ग्रुपमध्ये आजी नसण्याची कमी नाही वाजत. माझ्या धैर्याला तर खूप आवडतात त्यांची गाणी पण. आत्ता पण बरोबर गाणं लागल्यावर टाळ्या वाजवायला आली. माझ्याकडनं, धैर्याकडनं आणि आमच्या सगळ्या परिवाराकडनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप प्रेम. <laughs>
सर्वप्रथम काकू, इथूनच मी आपल्याला दंडवत प्रणाम करते, नमस्कार करते आणि हृदयापासून खूप खूप शुभेच्छा देते. मला वाटतं मी दहाव्या वर्गात होते तेव्हापासून काकूंचा आणि माझा परिचय. जसं मी काकूंना शाळेत असताना बघितलं होतं ना, काकू अजूनही तशाच आहेत, तशाच सुंदर. अ, तोच तीच स्वच्छता, तीच शिस्त, तोच टापटीपणा, त्यांना सगळ्या गोष्टींची आवड आहे. अगदी घरात प्रत्येक गोष्ट त्यांची जागेवर ठेवली असते. रात्री जरी उठून आपण बघितलं तरी त्याच ड्रॉवरमध्ये तीच वस्तू आपल्याला अचूक सापडते. अ, काकूंचा अगदी बगीच्यापासून आपण बघावं ते इतकं नीटनेटकं आणि सगळं असं छान असतं. त्यांना स्वयंपाकाची आवड आहे. अ, सगळ्या प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याला खाऊ पिऊ घालणं म्हणजे आपले स्वतःचं कुटुंब तर या माऊलीनं सांभाळलंच, पण त्याचबरोबर जेव्हा त्यांच्या नणंदबाई गेल्या आणि नणंदबाईंची दोन मुलं होते, अगदी लहान लहान मुलं होते, त्या मुलांकडे बघायला कुणीही नव्हतं, पण आपल्या सहा मुलांबरोबर त्या दोन मुलांचं सुद्धा काकूंनी तितक्याच प्रेमानं केलं. हे खरंच मला त्यांचं जेव्हा जेव्हा या सगळ्या गोष्टी आठवतात तेव्हा माझं हृदय भरून येतं, मला डोळ्यातनं पाणी येतं की इतकी मोठ्या मनाची ही माऊली आहे. बरं, नुसतं करून त्यांनी हे केलं नाही, सगळ्या जबाबदाऱ्या त्यांच्या निभावल्या त्यांच्या लग्नापर्यंत. आणि जसं त्या आपल्या मुलांना वर्षाचं धान्य घेतात तसं त्या मुलांच्या घरी सुद्धा ते धान्य पोचतं.
इतकंच काय, मी ही सुद्धा अ, गोष्ट माझ्या बहिणीकडून अ, ऐकली की अ, काहीतरी त्यांनी सोन्या नाण्याची वाटणी केली, तर आपल्या अ, म्हणजे नंदेच्या मुलाला तो वाटा मिळावा म्हणून त्यांनी रिक्षा केलं आणि त्याच्या घरी जाऊन त्याचा जो वाटा होता तो त्याला दिला. याच्या पलीकडे मी काय बोलू, म्हणजे किती प्रेम आणि अ, काय म्हणावं, कधी कधी शब्दच आपल्याला अडकतात ना, येत नाही, सुचत नाही. तर अशी ही माऊली आहे. तिने स्वतःचं घर तर अबाधित ठेवलंच, राखलंच, पण या पलीकडे अनेक मंडळी जी आहे ती या माऊली अ, या घराशी, कारण त्यांच्या घराचंच नाव माऊली आहे, या कुटुंबाशी जोडली गेली आहे आणि त्याचं सगळं श्रेय हे आज या साधना माऊलीला जातं. त्या अ, अ, कालच माझ्याशी बोलल्या, अगं ऋता मला लिहिता नाही येत ग त्या युट्यूबवर, मला खूप वाटतं की मला तुला एक कमेंट लिहावी की तू छान घेते, पण मला लिहिता नाही येत ग, याचं मला खूप सल आहे, वेदना आहे, माझ्या हाताखाली तसं कोणी नाही पटकन तुला लिहायला. पण ही ही गोष्ट किती महत्वाची आहे ना, की ही जाणीव होणं की मला तुला सांगावंसं वाटतं, मी तुला आशीर्वाद देत असते, पण मला लिहिता नाही येत. मला काल खरंच असं वाटलं, अशा अगदी एक आपल्या ह्याच्यात अ, जर साधना माऊलींचं वय घेतलं तर आज त्या नव्वदीच्या घरात आहेत, अशा फार थोड्या बोटावर मोजणाऱ्या माऊली आहेत की त्यांची ही परिस्थिती मी समजू शकते की आम्हाला लिहिता नाही येत, पण आम्ही तुला आशीर्वाद देत असतो. मी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, मला त्याची नेहमीच गरज असते. नव्वदाव्या वर्षी सुद्धा काल त्या बोलताना हेही मला म्हणाल्या की मला हे चोवीस तास कमी पडतात ग. अगदी पहाटे उठतात त्या, त्यांचा व्यायाम करतात, त्यांची पूजा अर्चा सगळं त्या करतात, रामनाम त्यांचं नामस्मरण सतत सुरू असतं, वाचत असतात. आणि त्या लायब्ररियन होत्या, त्याच्यामुळे त्यांना वाचण्याची खूप आवड आहे. त्या सतत वाचत असतात आणि त्या याच्यात त्या भावात रमत असतात. एक माझीच एक गझल होती, त्याच्या काही ओळी मी आपल्यासाठी सादर करते की काळोखाच्या छाताडावर चढून जाते, काळोखाच्या छाताडावर चढून जाते, दुसरी तिसरी कोणी नाही आई असते. दुःखाच्या या सागर लाटा जरी उसळल्या, दुःखाच्या या सागर लाटा जरी उसळल्या, पण नजरेनं थांबवणारी आई असते. चिमण्या चोचींना या लवणी दाणा देते, चिमण्या चोचींना या लवणी दाणा देते, चिमुकल्याशा पंखांचे बळ आई असते. कोस दूरवर पोचत असते सल तिलाही, कोस दूरवर पोचत असते सल तिलाही, निशब्दाचे नाते केवळ आई असते.
झोपडीमध्ये भूक व्याकुळे पानावरती, झोपडीमध्ये भूक व्याकुळे पानावरती, तरी उसासा देऊन हसते आई असते. राजहंस असतेच लेकरू कुरूप वेडे, राजहंस असतेच लेकरू कुरूप अस वेडे, समईगत दिन राती तेवत आई असते. कशास कुठल्या देवीलाही नवस करावा, कशास कुठल्या देवीलाही नवस करावा, अष्टभुजेचे रूपच केवळ आई असते. आणि शेवटच्या ओळी आहेत की पराभवाने पाठ सोडली नाही तरीही, पराभवाने पाठ सोडली नाही तरीही, पाठीवरती हात द्यायला आई असते. खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा हृदयापासून शुभेच्छा माऊली.
ऋतानी जितकं बोललं तितकं मला बोलता येणार नाही आणि कविता तर बिलकुलच करता येणार नाही. पण आईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी जेव्हा भांडारकरांच्या घरी आली त्यावेळेला मला जपणारी एक माऊली होती. पहिल्या वेळा फोडणीचं वरण तयार करायचं होतं. आईनी तिखट मीठ सगळं काढून ठेवलं होतं आणि मला म्हणाल्या की जा करून घे. म्हणजे माझ्या हातून काहीही कमी होऊ नये याची काळजी आईंनी पहिल्या दिवसापासून घेतली. त्यानंतर आमचं नातं उमलत गेलं. माझ्या प्रत्येक अडचणीच्या वेळेला आई खंबीरपणे उभ्या होत्या. अनेक वादळ आले संसारात, पण त्या वादळाला साथ द्यायला आपल्याबरोबर अख्खं माऊली कुटुंब उभं आहे याची जाणीव जेव्हा असते त्यावेळेला ती भीती नाहीशी होऊन जाते. आई स्वतःच्या तीन मुलींबरोबर आम्हा बाहेरून आलेल्या तीन मुलींना सारखंच सांभाळतात. कधी दुजाभाव नाही. काही सांगायचं असेल तर इतक्या सुंदर पद्धतीने समजावून सांगतात की ती गोष्ट आपल्याला पटून जाते. आईंचं व्यक्तिमत्व असं आहे की चार लोकांना घेऊन चालणारं, म्हणजे स्वतःचं कुटुंब तर त्यांनी सांभाळलंच, पण त्यांचे नातलग सगळेच त्यांना हवे असतात.
त्यांना बोलवावं, घरी खाऊ घालावं, त्यांच्या घरी जाऊन यावं, हे जसं दादांचं होतं तसंच आईंचं आहे. आजही त्या तशाच, म्हणजे या वयातही सगळ्यांना फोन करून त्यांच्याशी बोलून त्यांचा त्यांची विचारपूस करत असतात. आईंचे किती गुण सांगावे की जे मला कधीच घेता नाही आले. आई सकाळी उठल्यावर पहिले फुलं घालत असायच्या आणि फिरून येत असायच्या. मला ते अजूनही जमत नाही. आईंची व्यवस्थितपणा तर खूपच आहे. आईंचं कपाट बघावं तर एकावर एक साड्या अशा लागलेल्या असतात की बघत राहावं असं. सगळ्या नातवंडांना, आमच्यासारख्या बाहेरून आल्या मुलींना जशी कोंबडी आपल्या पिलांना आपल्या पंखाच्या खाली घेऊन बसते, तसं आईंचं छत्र आमच्या माऊलीवर, आमच्या घरावर असंच परमेश्वराने ठेवावं, हीच परमेश्वराजवळ विनंती. जय श्रीराम.
सर्वप्रथम सगळ्यांना आत्मवंदन. ऋताताई, अनघाताई आणि ग्रुपमधील सगळ्यांना आत्मवंदन. अनघाताईंनी तर इतकं काही बोलून दिलंय की माझ्यासाठी काही ठेवलंच नाही. काय माझेच शब्द त्यांनी सगळे घेऊन घेतले का काय मला आता माहिती नाही, पण मला जे काही सुचलं आईंबद्दल ते मी थोड्याफार शब्दात माझ्या मांडते. आमच्या आई म्हणजेच सासूबाई श्रीमती साधना भांडारकर, आज त्यांचा वाढदिवस. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि साष्टांग नमस्कार. आमच्या आईंनी वयाची एकोणनव्वद वर्ष पूर्ण करून आज नव्वदाव्या वर्षात पदार्पण केले आहे. त्या प्रेमळ आणि शांत स्वभावाच्या आहेत. त्या नेहमी दुसऱ्याला सतत मदत करत असतात. त्यांना सगळ्याच गोष्टींची खूप हौस. साड्या घेण्यापासून तर त्या नेसण्यापर्यंत व्यवस्थित आणि नीटनेटकेपणा काय असतो हा त्यांच्याचकडनं शिकावा आणि हा त्यांचा खूप मोठा चांगला गुण आहे. कामाची तर त्यांना भारी हौस. वयाची नव्वदी आली तरी त्या स्वतःची कामं स्वतःच करतात. घरातील कामही त्या घरातल्या कामातही त्या मदत करू लागतात. कोणाचं मन कधीच त्या दुखवत नाही. त्यांना गाण्याची आणि वाचनाची खूप आवड आहे. घसा ठीक नसला तरी त्या आपल्या क्लासमध्ये आवर्जून भजन म्हणतात. आयुष्यात त्यांनी खूप कष्ट केले. संसाराचा वटवृक्ष हा त्यांनी मोठ्या प्रेमाने उभा केला. मुलं, मुली, सुना, नातवंड आणि जावाई असा आमचा मोठा परिवार आहे आणि आमची आई त्याचा आधारस्तंभ आहे.
आमच्या आईंना क्रिकेटची मॅच बघायला फार आवडते आणि जेवणामध्ये त्यांचा आवडता मेनू म्हणजे दहीवडा. त्या दोन्ही त्यांच्या दोन्ही गुडघ्यांचे ऑपरेशन झाले आहे. याही वयात प्रत्येक नातीच्या लग्नात त्यांनी मोठ्या हौशेने डान्स केला आहे. तशी सगळ्याच गोष्टीची त्यांना खूप हौस आहे. कंटाळा हा त्यांच्या डिक्शनरीतच नाही. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की आपल्या ग्रुपमधील ध्यानामुळे त्यांना खूप मानसिक आधार लाभला आणि शारीरिक स्वास्थ्यही लाभले. केवळ आणि केवळ हे ऋताताई आणि अनघाताई यांच्यामुळेच शक्य झाले. ध्यानाची गोडी इतकी अवीट आहे की त्या एकही दिवस ध्यानाचा क्लास चुकवत नाही. त्यांना टीव्हीवरील मराठी सिरियल्स पाहायला फार आवडायचे. जेव्हापासून ध्यानाच्या क्लासमध्ये जॉईन केलं आहे तेव्हापासून त्यांच्यात विलक्षण बदल झाला आणि टीव्ही पाहणे बंद झाले. आमच्या आई सिपॅन बेरार कॉलेजमधून रिटायर्ड झाल्या. आईंपासून खूप काही शिकण्यासारखे आहे. आम्ही सगळेच खूप भाग्यवान आहोत. त्यांच्या मायेचा हात असाच सतत आमच्या पाठीवर राहावा हीच इच्छा आहे. आईंबद्दल कितीही लिहिले तरी ते थोडेच आहे. त्यांचं उर्वरित आयुष्य आनंदी आणि निरोगी राहावे ही मी श्री महाराजांच्याच चरणी प्रार्थना करते. जय श्रीराम.
साधनाताई ताई म्हणणार नाही, मी त्यांना आईच म्हणणार आहे, कारण त्या जे जे काही ऋताताईंनी सांगितलं ते केवळ आणि केवळ हे आईच करू शकते आणि त्या पूर्ण अर्थाने पूर्ण परिपूर्ण आई आहे. त्या स्वतःच्या मुलांसाठी करतच, आई ही करते स्वतःच्या मुलांसाठी, खूप जीव ओतून करते, पण नंदेच्या मुलांसाठी पूर्ण त्यांनी जे काय काय केलंय ते ऐकून खूप भरून आलं. त्या अशाच राहू दे आणि त्यांना जीवेद शरद शतम, त्यांचा शंभरावा वाढदिवस पण आपण ह्या ग्रुपमध्ये करूयात, हीच माझं इच्छा आहे, देवाकडे प्रार्थना आहे. खूप छान.
साधना माऊली नमस्कार करते. ऋताताई, अनघाताई, सुचित्राताई, एवढं सगळं ऐकून इतकं भरून पावल्यासारखं वाटतंय, अगदी भारावून गेले.
झाला अनम्यूट.
काय बोलू माऊली, निशब्द आहे. एक दोन ओळी आपल्यासाठी. आ, लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु, साधना माऊली happy birthday to you, Mauli happy birthday to you.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, हो वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, तुमचं कौतुक कौतुक करायला, तुमचं कौतुक कौतुक करायला. Sadhana Mauli, happy birthday to you, happy birthday to you.
Thank you. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना.
लाभावे लाभावे दीर्घायु.
खूप खूप धन्यवाद सगळ्यांना.
Happy birthday.
सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. खूप छान प्रकारे तुम्ही माझा वाढदिवस साजरा केला.
कुणाला
मला खूप भरून आलाय.
कुणाला अजून बोलायचं?
मला मला अपेक्षा नव्हती अशी, फक्त मला शुभेच्छा हव्या होत्या. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना, ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी ते म्हटलं. अनुपमाताईंना धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद. पूजाताई, सगळ्या ग्रुपमध्ये सगळ्या लोकांना धन्यवाद. खूप खूप धन्यवाद माझ्याकडून. सगळ्यात पहिले ऋताताईला, अनघाताईला धन्यवाद.
अवंती उघडणार नाही.
त्यांनी हे सगळं इतकं मोठं घडवून आणलं. फार फार
काकू, आणखी कोणाला कोणाला तरी बोलायचंय, त्या बोलतायत.
धन्यवाद आहे सगळ्यांना.
नमस्कार साधना काकू, मी सौ प्राची गद्रे. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा,
आणि आता मी तुमच्याबद्दल ऐकलं, तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवण्यासारखा आहे आणि आम्ही नक्की त्याच्यावरती चालण्याचा प्रयत्न करू सगळ्याजणी.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि खूप नमस्कार.
<laughs> Thank you.
Thank you.
खूप खूप धन्यवाद.
हा बोला ना काका, विवेक काका बोला.
आईबद्दल काय बोलायचं? आई ही प्रत्येकाला जी आहे आपली आई, ही फारच अत्यंत आवडीची, प्रिय आणि अगदी हे असते. आमच्या आईने अपार कष्ट सहन केले आणि आम्हाला सगळ्यांना सहा भाऊ भावा बहिणींना असं काही घडवलं. शिक्षणामध्ये काही कमी नाही, कधी कुठल्याच गोष्टीमध्ये हे नाही. आणि अगदी बेताची परिस्थिती असताना सुद्धा ती कॉलेजमध्ये जायची, इतकी काटकसरीने स्वतः हे वागायची तेव्हा की कमालीची. आता यावेळेस तिला म्हणजे त्या पिरियडमध्ये जेव्हा ती तिला नोकरीत होती, ती चौऱ्याण्णव मध्ये रिटायर झाली, त्यावेळेस हार्डली मला असं वाटतं दोन अडीच हजार रुपये पगार होता तिचा. आणि या क्षणाला आता तिला भरपूर बऱ्यापैकी पेन्शन मिळते. तेव्हा सुद्धा तिने एक अगदी भरभरून हे करून ती प्रत्येकाला आपल्या इथलं जो हे पैसा अडका किंवा सगळ्या ती प्रत्येकाला मदत करत असते.
टेन्शन मिळते. हम्म. काय मोबाईलचा गडबडच आहे सगळी.
सुना असो, मुलं असो, मुली असो, जावई असो, प्रत्येकाचा वाढदिवस असो, कोणाकडे लग्नाला गेली, कुठे काही गेली, आणि प्रत्येक गोष्टीची तिला आवड आहे.
इंटरनेट.
फिरायची आवड आहे, स्वयंपाक करायची आवड आहे, खाऊ घालायची आवड आहे, सगळ्या गोष्टींची आवड आहे. आणि देवाधर्माचं तर ती इतकी करत असते सतत. आणि सगळ्यात मोठा अनमोल ठेवा जो तिने आम्हाला दिलेला आहे तो म्हणजे संस्कार. आमच्या आईवडिलांनी जे आम्हाला संस्कार दिले त्या संस्कारच आम्हाला जे आहेत त्याचं सगळ्यात मोठं पाठबळ आहे. आणि ते असंच तिचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहोत ही परमेश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि तिला वाढदिवसाच्या प्रित्यर्थ खूप खूप शुभेच्छा आणि दंडवत प्रणाम करतो. श्रीराम.
साधना काकू, वाढदिवसाच्या हार्दिक खूप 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 शुभेच्छा आणि तुमचा आदर्श आणि तुम ऋताताई, अनघाताईंनी आणि त्यांच्या सुशीताताईंनी जे जे अनुभव सांगितले ते ऐकून आम्ही मी म्हणजे खूप धन्य झाले. म्हणजे त्यांचा आदर्श आता थोडे दिवस राहिले पण घेणार मी. आणि मला खूप खूप आनंद झाला हे सगळं ऐकून आणि डोळ्यातून अश्रू तर थांबतच नव्हते. माझी आई पण माझ्यासमोर तिचा आदर्श म्हणजे तिने काय काय केलं ते तुम्ही जे सांगत होते ते आठवत होते आणि डोळ्यातलं पाणी काही संपत नव्हतं. खूप साधना काकू हार्दिक शुभेच्छा.
मास्टर्स, धन्यवाद. सगळ्यांच्या शुभेच्छा मिळाल्या. आपल्याला जर काही लिहायचं असेल तर ते लिहा, आपण माऊलीपर्यंत जरूर पाठवू. असेच आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा असू देत.